राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण सप्ताहाअंतर्गत उमाबाई श्राविका विद्यालयात पाचवी ते बारावी पर्यंत विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या वर्धापन दिनानिमित्त बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत प्रशालेत शिक्षण सप्ताह आयोजित करण्यात आला होता. अध्ययन, अध्यापन, मूलभूत संख्या ज्ञान, साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम, मिशन लाईफच्या इको क्लब, शालेय पोषण दिवस, कला दिवस, रविवारी समारोप दिवस. इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतचे विद्यार्थी, शाळेचे विश्वस्त, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक समितीचे सदस्य, शिक्षक, शिक्षिका यांच्या सहयोगाने एक हजार विद्यार्थ्यांना सामूहिक स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर जिल्हा परिषद वेतन पथकाचे लेखाधिकारी वैभव राऊत, मनपा टॅक्स विभागाचे विभाग प्रमुख सुधाकर कांबळे, आदर्श हायस्कूलचे संस्थापक इंडे सर यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी प्रशालेचे वरिष्ठ दीप्ती शहा, मुख्याध्यापक सुकुमार मोहळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पोळ, पालक शिक्षक संघाचे सर्व सभासद उपस्थित होते. या प्रशालेने स्नेहभोजनाचा हा स्तुत्य उपक्रम केल्याबद्दल संस्थेचे सचिव हर्षवर्धन शहा, विश्वस्त अंजली शहा, डॉक्टर रोहिणी शहा, अतुल शहा, सीईओ देवई शहा यांनी कौतुक केले. हा स्नेहभोजन यशस्वी करण्यासाठी अनुप कस्तुरे, सुकुमार बारे, अभिनंदन उपाध्याय, अभिजित पाटील, प्रसन्न गाडे, प्रवीण शहा बारडकर, अनंत बेळले, सुहास छंचुरे यांनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.